नाशिकमध्ये हिंदुत्ववादी संघटनांच्या मोर्चाला गालबोट. नाशिक बंद दरम्यान जुन्या नाशकात तणाव, पोलिसांकडून लाठीचार्ज, परिस्थिती नियंत्रणात. मुख्यमंत्री पदासाठी कोणाचाही चेहरा जाहीर करा, त्याला माझा पाठिंबा, उद्धव ठाकरेंची भूमिका. निवडणुकीपूर्वी चेहरा जाहीर करण्याचं ठाकरेंचं आवाहन. उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याच्या मागणीला नाना पटोलेंची बगल. आधी सरकार स्थापन करू आणि मग चेहरा ठरवू, पटोलेंचं विधान. लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी 199 कोटींचा खर्च, मतांसाठी महाराष्ट्र विकालाय पण कमी करणार नाहीत, वडेट्टीवारांची GR tweet करत मांडली आकडेवारी. मावळमध्ये अजित पवारांचा मराठा आंदोलकांचा घेराव, कायमस्वरूपी आरक्षण कधी मिळणार, आंदोलकांची मागणी. भाजप खासदार नारायण राणेंना मुंबई हायकोर्टाचा समन्स, राणे यांची निवड रद्द ठरवण्याच्या विनायक राऊतांच्या याचिकेसंदर्भात नोटीस. कोलकाता रेप आणि मर्डर प्रकरणी IMAची मोठी घोषणा, शनिवारी सकाळी 6 पासून डॉक्टरांच्या सेवा 24 तासांसाठी बंद. जागतिक आरोग्य संघटनेकडून एमपॉक्स विषाणूची आणीबाणी जाहीर, आफ्रिकेत 500 पेक्षा जास्त मृत्यू, हैदराबादही अलर्टवर. 17व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांची घोषणा, वाळवी चित्रपटाला यंदाचा सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार जाहीर. इस्रोनं पुन्हा एकदा रचला इतिहास, EOS-08 पृथ्वी निरीक्षण उपग्रह अवकाशात झेपावला, स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकलवरून यशस्वी प्रक्षेपण.